नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. अखेरीस तीच आणि अपेक्षित बातमी कानावर आलीच, ज्याची शक्यता सर्वाधिक व्यक्त केली गेलेली होती आणि ती आहे मविआत मुख्यमंत्री पदासाठी उद्धव यांच्या नावाचा प्रस्ताव पुढे येणं. आत्ता ही बाब संजय राऊत यांच्याकडून व्यक्त झाली असली तरी पण तो हिंदी चित्रपटातला डायलॉग आहे त्याप्रमाणे बोल संजय राऊत रहे हैं लेकिन शब्द शरद पवार के हैं, अशा पद्धतीची कहाणी आपल्याला या निमित्तानं पुन्हा पाहायला मिळाली आहे. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करावं असं संजय राऊत जेव्हा सांगतात तेव्हा लक्षात घ्यावं लागतं की ही गोष्ट केवळ आणि केवळ त्यांच्या गटाला हवी आहे असं नाही, तर त्या माध्यमातून शरद पवारांना काँग्रेसला सत्तेत येण्यापासून रोखायचं आहे. काहीही झालं तरी महाराष्ट्रात काँग्रेसचा मुख्यमंत्री मविआच्या माध्यमातून होऊ देणं हे काही पवारांना पसंत नाही आणि ते लपूनही राहिलेलं नाही. अशा स्थितीमध्ये जर उद्धव पुन्हा मुख्यमंत्री होणार असतील तर ते खरंच होतील का? इथपासून ते मुख्यमंत्री झाल्यापर्यंत कोणकोणते अडथळे पार करतील इथपर्यंत अनेक विषयांची चर्चा आजच्या Lakshvedhीत.